नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या नवीन भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र जानकीला काकू आता घराच्या बाहेर काढतात, तर दुसरीकडे मात्र ऋषिकेश आता तिला तिच्या घरी घेऊन येतो आणि सांगू लागतो की तू आजपासून इथे राहा, मी बाहेर झोपेल. आणि हे मात्र सगळं काही मकरंद बघतो आणि त्यामुळे तो आता पुन्हा ऋषिकेशसोबत बदला घेण्यासाठी त्याला एका ठिकाणी किडनॅप करून ठेवतो आणि खूपच हसत असतो. तर इकडे मात्र आता सुमित्रा ऋषिकेशला भेटण्यासाठी घरी येते तेव्हा मात्र तिथे तिला जानकी भेटते. ऋषिकेश भेटत नसल्यामुळे ती जानकीला दम भरते, जर का माझ्या मुलाला काही झालं तर तू लक्षात ठेव, मी तुला सोडणार नाही, माझा मुलगा कुठे आहे शोधून आणून दे, असं मात्र ती तिला धमकावून जाते. आता मात्र जानकी पुढे मोठा प्रश्न पडलेला असतो की ऋषिकेश मात्र कुठे आहे. तर दुसरीकडे मात्र मकरंद हा ऋषिकेशने त्याला पकडून ठेवलेलं असतं, त्यामुळे आता कसं करायचं हा प्रश्न ऋषिकेशच्या समोर असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.